नाही का लावला?
मग
मी तेच म्हणलं ना त्यांना, मागा म्हणून म्हणलं चालू झाला म्हणलं हा, झाली.
या शासनाचं करायचं काय?
तुम्ही ते मेसेज टाकला मला, रात्री बघितला नाही मी, सकाळी बघितला, डिलीट करलो मी. अरे ते हँग ओव्हर आला ना मोबाईल, डाटा असं झालं ते आला की सगळा डाटा डिलीट केला तरी जे आहे ना त्यात दाखवतो 80, 75, 80 GB दाखवतो तरी सगळं डिलीट केल्यावर पण.
पाटलांचा, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, मराठवाड्याचा 8 TMC पाणी कम करणाऱ्या शासनाचा, मराठवाड्याचा 8 TMC पाणी कम करणाऱ्या शासनाचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मराठवाड्याचा 8 TMC पाणी कम करणाऱ्या शासनाचा.
मध्ये त्यांनी 8% पाणी जायकवाडीचं कमी करण्याचा अहवाल राज्य म्हणजे MWRRAला दिलेला आहे. तो अहवाल त्वरित रद्द करण्यात यावा यासाठी आम्ही आज निदर्शनं करत आहोत. आणि
आपल्या समितीने आता ज्या त्या प्रकल्पामध्ये गाळ साठलेला आहे, आता आपल्या जायकवाडीमध्ये जवळपास 27 ते 30% गाळ असा अंदाज आपण करतो, त्याच्यामुळे अधिक पाणी कमी आहे आपल्याकडे आणि पुन्हा 8% पाणी कमी आहे मराठवाडा.
हा मराठवाड्यावर अन्याय आहे. 8% म्हणजे जवळपास 8 TMC आमचं पाणी कमी होणार आहे. एकतर मराठवाड्यामध्ये रोजचं पर ॲव्हरेज 4 शेतकरी आत्महत्या करतात, नव्यानं उद्योग येत नाही, म्हणून मराठवाड्यातले लोक मुंबई पुण्यामध्ये स्थलांतर होतात. आणि अशा परिस्थितीमध्ये मराठवाडा विरोधी जे मंत्री आहेत विखे पाटील यांना जलसंपदा खात्यानं जलसंपदा खात्याचा गोदावरीचा चार्ज दिलेला आहे. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये खऱ्या अर्थानं मराठवाड्याच्या विकासाला बाधा आणणारी गोष्ट या ठिकाणी 23 जुलै 26 जुलै 2023च्या या अभ्यास गटानं अहवाल दिलेला आहे.
आता काय करायला पाहिजे? आपल्या हातात काय आहे? त्यांनी अहवाल दिलेला आहे, तो निर्णय होईल की नाही होईल का तो निर्णय लागू होईल?
आज आम्ही या निदर्शनाद्वारे MWRRA आणि राज्य शासनाला अशी विनंती करीत आहोत की तो अहवाल त्यांनी स्वीकारू नये आणि मराठवाड्याचं नुकसान करू नये. येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्याच्या पाण्याची जी तूट आहे ती तूट आमची जी आहे ती 252 TMCची आहे. कारण आमचं जे पाणी होतं ते 101 TMC पाणी आमचं मंजूर असताना राज्य जल आराखड्यामध्ये आम्ही 103 TMCचे जलसाठे निर्माण केले आणि आम्हाला फक्त आम्ही 78 TMC पाणी आजपर्यंत वापरलेलं आहे. परंतु या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे आपल्या कृष्णा खोऱ्यातलं जे पाणी आहे त्यांचं 585 TMC पाणी असताना त्यांनी 747 TMC पाणी वापरलेलं आहे. आणि आमचं मराठवाड्याचं पाणी कमी करण्याचं काम जे नगर नाशिकच्या लोकांनी केलं म्हणून 252 TMC पाण्याची तूट आहे. आम्ही पुढच्या काळामध्ये राज्य शासनाला या संबंधानं आम्ही भूमिका घेणार आहोत. आम्ही लवकरच गोदावरी परिक्रमा सुरू करणार आहोत आणि गोदावरी परिक्रमा झाल्याच्या नंतर राज्यातले मुख्यमंत्री आपले जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्या निवासस्थानाला मराठवाड्यातले लाखो शेतकरी त्या ठिकाणी घेराव घालून त्यांना आमचा जाब आम्ही विचारणार आहोत. आणि आमच्या मराठवाड्यावर झालेला सातत्यानं हजारो म्हणजे शेकडो वर्षापासून झालेला अन्याय हा आम्ही आता या पुढच्या काळामध्ये खपवून घेतला जाणार नाही. या निदर्शनाद्वारे, या आंदोलनाच्या द्वारे आम्ही अशी मागणी करतो की हे जलसंपदा मंत्री जे गोदावरीमध्ये आहेत विखे पाटील यांना यांचा गोदावरीचा पदभार चार्ज काढून घेण्यात यावा आणि त्यांना तिकडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि त्यांना कोकणामध्ये तो चार्ज देण्यात यावा अशी मागणी या निदर्शनाच्या मार्फत आम्ही करीत आहोत.
निश्चितपणे फार मोठं निवेदन झालं जरी.